नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, Vedic Mathच्या स्टेपने तुम्ही एक ते हजार पर्यंत म्हणजे दोन अंकी ते तीन अंकी कोणत्याही नंबराचा पाढा तुम्ही इझिली बनवू शकता, बरोबर? पण याच्यामध्ये अजून तुम्हाला एक इंटरेस्ट निर्माण व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने मी तुमच्यासमोर आज दोन स्टेप सांगणार आहे. एक, ज्याच्या शेवटी पाच असेल, किती? ज्याच्या शेवटी पाच असेल त्याच्यासाठी एकदम सोपी स्टेप, आणि ज्या नंबराच्या शेवटी नऊ असेल त्या नंबरासाठी एकदम सोपी स्टेपने तुम्ही किती चांगल्या पद्धतीने अजून फास्ट पद्धतीने तुम्ही पाढा बनवू शकता, या अशा दोन स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर? तुम्ही याच्या आधीच तुम्हाला दोन अंकी आणि तीन अंकी नंबरांचा पाढा कसा बनवायचा याची स्टेपची तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, खूप जास्त करा, जेणेकरून तुम्हाला गरज कोणत्याही याची पडायला नको, कॅल्क्युलेटरचीही तुम्हाला गरज पडायला नको. पाढे बनवण्यासाठी तुम्ही सहज सोप्या पद्धतीने पाढे बनवू शकता. आता पाच असेल तर काय करायचं बघा, रूल सांगतो, ते रूल तुम्हाला लक्ष लक्षात ठेवणं गरजेचं आहे किंवा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण लिहू शकता. ज्याच्या शेवटी पाच असेल मग तुम्ही कोणताही नंबर घ्या, पंधरा घ्या, तुम्ही त्या ठिकाणी पंचवीस घ्या, तुम्ही त्या ठिकाणी पस्तीस घ्या, कोणताही नंबर घ्या, ज्याच्या शेवटी पाच आहे तो तीन अंकी का असेल ना, चालणार आहे आपल्याला. मग काय करायचं, जो पाच आहे तर एवढं पाढा बोलण्यापेक्षा शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य असं लिहून घ्यायचं, बरोबर? त्याच्यानंतर आणि हे दहा झाले पाहिजे, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर? आता जिथं जिथं मोठं लिहून देतो अजून, जिथं जिथं शून्य आहे तिथं फक्त एक वाढवायचा, पुढचं ज्यावेळेस पाढा लिहिणार तेव्हा सिंपल आहे, पुढचे जे ऍडिशन लिहिणार तेव्हा शून्य जिथे तिथे फक्त एक वाढवायचं, म्हणून इथं आपण थोडं मोठं मोठं लिहितो शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य पाच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, शून्य मोठा, बरोबर? इकडं बघा आता जिथं शून्य तिथं फक्त एक वाढवायचा आणि बाकीच्याची बेरीज करत पुढे लिहित जायचं. जसं की दोन आणि दोन चार, पण एक झाला या ठिकाणी पाच, पाच आणि दोन सात, सात आणि दोन पटकन बोला नऊ आणि एक झाला दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि दोन बारा आणि दोन चौदा आणि एक झाला पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन सतरा आणि दोन एकोणावीस आणि एक शून्य ना, मग एक वाढवा लागेल वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि दोन चोवीस आणि एक शून्य म्हणून पंचवीस. अशा पद्धतीने तुम्ही ज्याच्या शेवटी पाच आहे त्याचा पाढा एकदम सोप्या पद्धतीने लिहू शकता. किती सोपं, शेवटी पाच आहे म्हणून काय करा तर पाच शून्य पाच शून्य पाच शून्य करून घ्या, बरोबर? नंतर पुढचा जो नंबर असेल त्याची ऍडिशन करत असताना फक्त जिथे शून्य आहे तिथे एक वाढवायचं आहे, सिंपल. तुम्ही असंही करू शकता, पाढे लिहिणार तर एवढंच होईल, इथं इथं पॉईंट येणार, बस सिंपल. नऊचं बघा, नऊचं किती सोपं आहे.
तर ज्याच्या एकक स्थानी नऊ असेल, मग तुम्ही कोणते कोणते नंबर घेऊ शकता? नऊ पण घेऊ शकता, जे मी पाढा सांगणार त्याच्यामध्ये. तुम्ही त्याच्यामध्ये एकोणावीस घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये एकोणतीस घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये एकोणचाळीस घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये एकोणपन्नास पासून ते नव्याण्णव पर्यंत ज्याच्या शेवटी एकक स्थानी नऊ आहे असा नंबर घेऊन त्याचा पाढा एकदम सोप्या पद्धतीने अजून लिहू शकता, पॉइंट न देता. कसं बघा, आता आपण याच्यातला एखादा नंबर घेऊ. नंबर घेण्यासाठी सुरुवातीला आपण नऊ घेऊ. पॉइंट समजून घ्या. जो नंबर असेल एकक स्थानी तो नंबर, आता हा तर ऑलरेडी एककच आहे ना, मग याच्या पुढे काय शून्य. हा ऑलरेडी जर कधी फक्त तुम्ही नवाचा टेबल लिहित आहे तर हा नऊ आणि याच्या एकक स्थानी आपल्याला शून्य द्यावा लागेल, बरोबर का? कारण बघा पाढा लिहित असताना काय करणार, पाढा लिहित असताना काय करणार, जो एकक स्थानी नंबर असेल नऊ आहे ना इझिली, म्हणून त्याला उलट लिहून घ्या. म्हणजे काय करा, नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य, शून्य पर्यंत लिहायचं. दहा अंक झाले, बरोबर. आता एकक स्थानी जो नंबर असेल त्याच्यापेक्षा एक अधिक करायचा आणि इकडे फक्त लिहित जायचं, बस. एक अधिक करायचा लिहित जायचं. म्हणजे काय, शून्य आहे, शून्य शून्यामध्ये एक अधिक केला म्हणजे एक, म्हणजे काय करणार मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, संपला पाढा. कोणाला नाही समजलं लक्ष द्या. एकक स्थानी नऊ आहे म्हणून काय करा तर त्याला उलट शून्यापर्यंत लिहून घ्या आणि त्याच्या पुढे जो नंबर असेल त्याच्या पुढच्या नंबरने फक्त त्याला ऍड करत जा. झाला पाढा तयार. आता आपण एकोणावीस घेऊ. बघा एकोणावीसचा पाढा, एकोणावीस नऊ आहे, उलट लिहा, आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. एकदम फास्ट करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर या ठिकाणी जो एक आहे त्यामध्ये एक अधिक वाढवायचा आहे, म्हणजे किती होणार, एक आणि एक दोन ना, बरोबर. म्हणून दोन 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 प्लस करत जायचंय, म्हणून एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच, फास्ट मध्ये पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन एकोणावीस, वरती एकोणावीस खाली एकोणावीस, पाढा झाला नऊचा तयार. विद्यार्थी मित्रांनो थोडा कठीण घ्या. आता घेऊ आपण एकोणचाळीस नंबर. सेम शेवटी नऊ आहे म्हणून काय करा उलट लिहून जा. नऊ आहे, आठ होणार, सात येणार, सहा येणार, पाच येणार, चार येणार, तीन येणार, दोन येणार, एक येणार, शून्य.
एकक स्थानी जो नंबर आहे तो नंबर मध्ये आपल्याला एक ऍड करावा लागेल, म्हणजे किती? तीन आणि एक चार. मग आता चार चार वाढवत जायचे, बरोबर? तीन आणि चार सात. ऍडिशन तुम्हाला फास्ट करता आलं पाहिजे, बरोबर? सात आणि चार पटकन, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस, फास्ट. एकोणावीस आणि चार फास्ट, सोपं आहे ना, किती सोपं आहे, त्याच्यामुळे फास्ट यायलाच पाहिजे. एकोणावीस आणि चार तेवीस, तेवीस आणि चार पटकन, तेवीस आणि चार, जसं इकडे तीन आहे, तीन आणि चार सात, सत्तावीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि चार एकतीस, बरोबर? एकतीस आणि चार पटकन बोला, एकतीस आणि चार पस्तीस, एकतीस आणि चार पस्तीस, पस्तीस आणि चार एकोणचाळीस, वरती एकोणचाळीस खाली एकोणचाळीस, झाला पाढा तयार एकदम सोप्या आणि सोप्या पद्धतीने. अजून घेऊ पुढचा नंबर, शेवटचा घ्या नव्याण्णव. सिंपल आहे, काय नव्वे, एक एक ऍड करत जायचंय. पहिले उलट लिहित जा, आठ बोला पटकन, सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. काय करणार? नववे, नऊ आणि एक दहा. आता दहा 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 वाढवत जायचे, सिंपल आहे ना. म्हणजे नऊ आणि दहा किती होणार? एकोणावीस, एकोणावीस, एकोणावीस आणि दहा. अरे बाबा हो, किती सोपं आहे. दहा दहा वाढवायचं आहे फक्त. जो हुशार असेल तो लगेच लिहिणार, लगेच. काहीही ऍडिशन करायची गरज नाहीये, काहीही ऍडिशन करायची गरज नाहीये. एकदम फास्ट पद्धतीने तुम्ही पाढे बनवू शकता, एकदम फास्ट. विद्यार्थी मित्रांनो, पहिली ते बारावी पर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला पाढे बनवणं हे गरजेचं आहे आणि पाढे बनवण्यासाठी Vedic Mathची ही स्टेप तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहणार, नक्कीच राहणार. याच्यासाठी मी तुम्हाला तीन स्टेप सांगितल्या. पहिली जी स्टेप होती ती होती कोणत्याही नंबरासाठी काय करणार, पॉइंट लिहिणार, पाढे सोडवणार, बरोबर? पॉइंट देऊन पाढे करण्याची. आणि दुसरी स्टेप म्हणजे शेवटी पाच असेल तर काय करायचं, आणि तिसरी म्हणजे शेवटी नऊ असेल तर काय करायचं. या दोन ज्या स्टेप आहेत ह्या फक्त तुम्हाला अजून तुमच्या नॉलेजमध्ये भर पाडण्यासाठी. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जी आधी स्टेप शिकवली होती ती म्हणजे काय, दोन अंकी आणि तीन अंकीसाठी म्हणजे पॉइंट लिहिणं, ती स्टेप तुमची एक पासून ते नऊशे नव्याण्णव पर्यंत तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला हे पाच आणि नऊची स्टेप नाही समजली तरी चालेल, पण असं होणारच नाही. उलट तुम्हाला अशा वेगवेगळ्या जर तुम्ही Vedic Mathच्या ट्रिक तुमच्या लक्षात राहिल्या, तुम्ही त्यांच्यावर प्रॅक्टिस केली तर तुमच्या गणितामध्ये भर पडेल, तुमच्या मॅथच्या नॉलेजमध्ये भर पडणार आणि तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येणार. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रीमध्ये शिका आमच्या कोर्सच्या काही ट्रिक. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.